श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. सगळ्यांच्या घरी वाजत गाजत अगदी आनंदाने गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. बाप्पासाठी मोदक, लाडू, खीर, गोडाचे पदार्थ करता करता वेळ कसा छान जात आहे. घरामध्ये अगदी मंगलमय वातावरण आहे, हो ना? आणि आता वेध लागलेत ते ज्येष्ठा गौरीचे. या ज्येष्ठा गौरीची देखील एक कहाणी आहे बरं का. चला तर मग ऐकूया कहाणी ज्येष्ठा गौरींची. एक आटपाट नगर होतं. त्या आटपाट नगरामध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौराई आणल्या. मुले आईला म्हणाली, आई आई आपल्या घरी गौरी आण. आई म्हणाली, गौरीची पूजा अर्चा केली पाहिजे, तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे. घरात तर काहीच नाही. तुम्ही बाबांजवळ जाऊन सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणीन. मुलांनी बाबांना सांगितलं. गरिबीमुळे मुलांचा हट्ट पुरवता येत नाही म्हणून अतिशय दुःखी कष्टी झालेला हा ब्राह्मण जीव द्यायला निघाला. देवाचा धावा केला. अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची विचारपूस केली. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याला समजावून सांगितलं की बाबा रे, मनुष्य देह हा त्यागण्यासाठी नाही तर त्याचं सार्थक करावं. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. ब्राह्मणाला बायकोनं विचारलं तेव्हा आजी आहेत असं त्यानं सांगितलं. बायको आंबीला करता कन्या पाहू लागली तर मडकं आपलं कणांनी भरलेलं. तिला आश्चर्य वाटलं. तिनं नवऱ्याला सांगितलं. त्याला खूप आनंद झाला. पुष्कळ पेज बनवली. सर्वांनी पोटभर खाल्ली आणि आनंदानं झोपी गेली. सकाळ होताच म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग. घावन घातलं देवाला कर. नाही काही म्हणू नको. रडगाणं तर अजिबात गाऊ नकोस. त्यानं बायकोला सांगितलं. त्या दिवशी त्याला पुष्कळ भिक्षा मिळाली. सगळं सामान आणलं. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. सर्वजण मिळून जेवली. म्हातारीनं उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. आजी, दूध कोठून आणू असा ब्राह्मणानं विचारताच ती म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसंच केलं. हाका मारताच गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळी म्हातारी म्हणाली, मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेनं मला सगळं प्राप्त झालंय. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेला म्हणजे हे सर्व नाहीच होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी म्हणतात ती मीच. आज मला पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काहीतरी उपाय सांग. गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, गोठ्यात टाक. असं केलं म्हणजे कधी काही कमी होणार नाही. ब्राह्मणानं तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठ गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकवानं वा कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे अक्षय सुख मिळते, संतती संपत्ती लाभते. ही साठा उत्तरांची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पाळी सुफळ संपूर्ण. यासारख्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.